नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघतोय महाराष्ट्रातील लेण्यांची यादी आणि त्याच्यातलं पहिलं आहे अगाशइव लेणी, सातारा जिल्हा. अजिंठा लेणी, आज छत्रपती संभाजीनगर जिल्हा. Aurangabad Leni, छत्रपती संभाजीनगर जिल्हा. कण्हेरी लेणी, मुंबई जिल्हा. कार्ले लेणी, pune jilha. कुडा लेणी, raigad jilha. कोंढाणा लेणी, रा raigad jilha. खरोसा लेणी, लातूर जिल्हा. गांधारपाले लेणी, raigad jilha. घटोत्कच लेणी, छत्रपती संभाजीनगर जिल्हा. घारापुरी लेणी, एलिफंटा, raigad jilha. घोरावडी लेणी, pune jilha. ठणाळे लेणी, raigad jilha. तुळजा लेणी, pune jilha. पांडव लेणी, Nashik jilha. नदासुर लेणी, raigad jilha. वेणावली लेणी, raigad jilha. Thanks for watching. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.